आपल्या न्यायासाठी व अखासाठी लढणारा एक मेव न्यू चॅनल टॉप सोलापूर न्यू चॅनल लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा धाराशिव जिल्ह्यातील कृषी विभागात गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे जिल्ह्यात विविध ठिकाणी युरिया खात्याचा तीव्र तुटवडा जाणवत असताना कृषी अधिकारी नियमितपणे कार्यालयात गैरहजर असल्याची शेतकऱ्यांची तक्रार वाढत आहे आता एक वाजून बावन्न मिनिट झालेत आणि आपण धाराशिवच्या जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयात आहोत या ठिकाणची वस्तुस्थिती बघा किती भयानक अवस्था आहे कार्यालयामध्ये एक सुद्धा कर्मचारी उपस्थित नाही जरा हे इकडे दाखवा तुम्ही या संपूर्ण कार्यालयात एक पण कर्मचारी नाही सगळ्या खुर्च्या रिकाम्या द्या भारत कृषी प्रधान देश आहे आणि कृषी प्रधान देशाची ही अशी अवस्था आहे कस शेतकऱ्याचं कल्याण व्हायचं या ठिकाणी बघा संपूर्ण खुर्चीवर एक पण कर्मचारी नाही भारत कृषी प्रधान देश आहे आणि कृषी प्रधान देशातल्या कृषी कार्यालयाची अवस्था ही आहे भारतातल्या पंच्याहत्तर वर्षाच्या स्वातंत्र्याच्या नंतर सुद्धा देशातल्या शेतकऱ्याला आत्महत्या का करायला लागते याचं सगळ्यात जळजळीत जल उदाहरण म्हणजे हे आहे एवढी मोठी मानसिकता एवढी उदासीनता या कर्मचाऱ्याचे आपल्याला या ठिकाणी दिसून येते मित्रांनो खरंच या कार्यालयाला धन्यवाद बाबा अशा प्रकारे आणखी जाईल आणि आपण एसी कार्यालयात बसून मस्त पैकी आपल्या येणाऱ्या फक्त घरगुती पिढ्या न पिढ्याचाच कल्याण करा शेतकऱ्याचं कल्याण काय देशात होणं शक्य नाही आज आम्ही धाराशिव जिल्ह्याच्या जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयात यासाठी आलो होतो की धाराशिव जिल्ह्यामध्ये युरिया खताचा तुटवडा आहे प्रत्येक दुकानात त्या ठिकाणी गेल्यानंतर आम्हाला युरिया नाही म्हणून सांगितलं जात आहे आणि जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयाच्या वतीनं तर सात हजारापेक्षा जास्त मेट्रिक टनाचा साठा या जिल्ह्यात उपलब्ध दाखवला जातो आहे ते कुठं आहे काय आहे याची भेट घेऊन चर्चा करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलो होतो पण या ठिकाणची वस्तुस्थिती अशी आहे एक वाजून पन्नास मिनिटाला हे कार्यालय संपूर्णपणे ओस पडलेलं होतं त्याच्यामुळं आमची या ठिकाणी येऊन खूप मोठी निराशा झालेली आहे हा सांगितला जातो की कृषीप्रधान देश आहे आणि कृषीप्रधान देशातल्या देशा कृषी कार्यालयाचीच अशी अवस्था जर असेल तर या देशातल्या शेतकऱ्यांचं कल्याण कसं होणार का आणखीन गाळ्याभोवती फार सावळला जाणार हे मात्र मला समजून न आलेलं पुढं या ठिकाणी आज